केलं, परंतु काँग्रेसमधून म्हणजे विधानसभेमध्ये पराभव झाल्याच्या नंतर, निराश झाल्याच्या नंतर काँग्रेसमधून आपली डाळ काहीतरी शिजावी ह्या उद्देशानं वरपुडकर साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि जसेच का ते आले तसेच ते जुन्या कार्यकर्त्यांना टार्गेट करायला लागले. तुम्ही पाहिलं, महानगरपालिकेमध्ये बी भारतीय जनता पार्टीची आणि शिवसेनेची शिंदे गटाची युती तोडण्याचं काम त्यांनी केलं, हे सूर्यप्रकाशात स्पष्ट झालं. आणि युती तुटल्यामुळं आज परभणीच्या महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा जे फडकणार होता, युती तुटल्यामुळं सगळं ते डिस्टर्ब झालेलं आहे. आणि तीच री आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये ते करतायत. पूर्वीचा द्वेष मनामध्ये त्यांच्या माझ्याबद्दल असल्यामुळं त्यांनी प्रतिष्ठेची ही पोखरणीची जागा केली आणि माझा उमेदवारी नाकारली. आयत्या वेळेला त्यांनी उमेदवारी नाकारल्यामुळं मला आज राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये आणि ह्या आमच्या पाथरी विधानसभेचे आमदार आमदार राजेश विटेकर यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिलेली आहे. माझ्या पत्नीचं अंजली विलास बाबर यांचं नामनिर्देशन पत्र या ठिकाणी दाखल केलेलं आहे. त्याचबरोबर पोखर्णी पंचायत समितीचे आमचे आसरोबा लोखंडे असतील, ब्रह्मपुरी पंचायत समितीचे रवी उत्तमरावजी चव्हाण असतील, आम्ही ह्या तिघांनी बी पॅनलने आज नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. इथं परभणी जिल्ह्यामध्ये काहीच विकास झालेला नाही, म्हणून आता विकास करण्यासाठीची मोठी संधी आहे आणि त्या उद्देशानं जनता भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे होती. आदरणीय मेघना दिदी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली व्यवस्थित चालू होतं, परंतु यांनी ताटात मीठ कालवण्याचं काम वरपुडकर साहेबांनी सुरू केलेलं आहे आणि ह्या त्यांच्या सगळ्या कृत्याला सर्व कार्यकर्ते नाराज झालेले आहेत, वैतागलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते निवडणूक लढवत आहेत.